अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. स्पर्धा परीक्षेमध्ये केवळ याच वर्षी नव्हे तर सलग अकरा वर्ष यश मिळवण्याची परंपरा कायम असणारी व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी संधी देणारी शाळा म्हणजेच हनुमान प्राथमिक विद्यालय तांदुळवाडी. सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये मिळून साठपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग होता. यामध्ये सर्वच विद्यार्थी उत्तम गुणांनी उत्तीर्ण झालेत. यामध्ये इयत्ता चौथीमधील काही गुणवंत विद्यार्थी: संस्कृती केशव सुरवसे हिने मंथन प्रज्ञाशोध परीक्षेत तीनशेपैकी दोनशे छत्तीस गुण व टी एस सीमध्ये तीनशेपैकी दोनशे वीस गुण मिळवले. तर मिलेगाथा ज्ञानेश्वर या विद्यार्थिनीने मंथन परीक्षेत तीनशेपैकी दोनशे बत्तीस गुण व टी एस सीमध्ये तीनशेपैकी दोनशे तीस गुण मिळवले. तसेच जान्हवी उमेश काकडे हिने टी एस सीमध्ये दोनशे चोवीस गुण व मंथन स्पर्धा परीक्षेत तीनशेपैकी दोनशे आठ गुण मिळवले. तसेच प्रसाद अमोल राऊत या विद्यार्थ्याने मंथन स्पर्धा परीक्षेत तीनशेपैकी दोनशे बावीस गुण व टी एस सीमध्ये एकशे शहाण्णव गुण मिळवून उत्तीर्ण झाला आहे. त्याचबरोबर ईश्वरी विजय जाधव हिने मंथन परीक्षेत तीनशेपैकी दोनशे दोन गुण व टी एस सी परीक्षेत तीनशेपैकी दोनशे चार गुण मिळवले आहेत. तसेच अवधूत अवधूत प्रदीप जाधव याने मंथन स्पर्धा परीक्षेत तीनशेपैकी दोनशे अठरा गुण व अंकिता प्रवीण जाधव हिने एकशे चौऱ्याण्णव गुण प्राप्त केले आहेत. सर्वच गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. शुभेच्छुक मुख्याध्यापिका श्रीमती अनिता लक्ष्मण कदम मॅडम, हनुमान प्राथमिक विद्यालय, हनुमान नगर, तांदुळवाडी.